मला कसं वाटलं माझ्याकडे बघून तेवढं सांग. हा, काय विषय आहे? शेवट दिवस बघायसाठी मी आजपर्यंत कड काढलाय. हे एका दिवसासाठी, ह्या एका दिवसासाठी मी आजपर्यंत जे काही केलंय कष्ट ते एका दिवसासाठी आहे. कारण हे माझ्या आमच्या आईसाहेबांचं एकच स्वप्न होतं, ह्यो दिवस बघायचा होता. त्या माऊलीला आज ह्यो दिवस दावला, माझ्या जीवनात आता एक सार्थक झालं. मागल्या वर्षी हाईच कंडिशन, असाच मुंबईचा पेपर झाला, पाक खचलो. निकाल म्हणजे पेपर ज्या दिवशी दिला त्याच दिवशी कळाला, तिथंच चेक केला त्याच दिवशी कळाला निकाल माझा काय असणार आहे. स्कोर थोडा माझ्या अपेक्षेपेक्षा कमी झाला. त्याच वेळी माझ्या भावाचा फोन आला तिथं मुंबईमध्ये. त्यानं काय विचारायच्या आधीच मी म्हटलं मला विसरून जावा आणि माझा निकाल पण विसरून जावा. कोणाला माहीत नसेल पण तिथला एक किस्सा सांगतो, कुणालाच माहीत नसेल. म्हणजे मी मुंबईमधून परतच येत नव्हतो. अशा ठिकाणी उभारलेलो ज्या ठिकाणी ते शेवटच दिवस असेल. पण परत एकदा चेहरा समोर आला आमच्या आईसाहेबांचा, की ह्या चेहऱ्यानं मला पोलीस भरतीचं स्वप्न दाखवलंय, पण या पोलीस भरतीपायी जर मी कायमचाच गेलो तर ती जितेपणी मेल्यासारखी होईल. भले माझं स्वप्न हे होईल, पण महत्वाचं काय आपलं अस्तित्व. निकालाची एक वेगळी बाजू राहिली, पण आपलं अस्तित्व आहे. सरांच्या समोर महिनाभर तर इथं येत होतो संध्याकाळचं, कारण मला वाटते पंचवीस
रात्री दो रात्री दोन वाजता आलता इथं, कोणतं रडत होतं, मला फोन आलता. ते Amol Mane.
यासनी दिसायचं नाही, यांच्या समोर यायचं कसं हे पण धाडस नव्हतं. निकाल नाही काय नाही, फेलियर फेलियर, त्याच्या आधी सुद्धा फेलियर, सारखं फेलियर. जाताना सुद्धा असं पण जाणार रे बाबा वीस पंचवीस मार्कानं पण जाईना की बाबा नादच बंद केला असता, आपण लायकच नाही समजून त्यावेळेस मी बाहेर पडलो असतो. पण नाही, कुठं तर चार पाच मार्काची एक आशा होती, आपल्यात क्वालिटी आहेत अजून पण. ज्यावेळी मी घरात आलो आणि आल्या आल्या पहिल्या आमच्या आईसाहेबांचं पाय धरून रडायला लागलो. आता जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनंच त्या दिवशी पण रडत होतो. कुठलं लायक नाही घरात, नुसतं घराच्या खायच्या कामाचा आहे मी. माझा लहान भाऊ आहे, तर बाहेर आहे, ते दोन वर्षाचं लहान असून त्यानं घरच्या जबाबदारी सगळ्या पार पाडल्या. लहान असून ते मोठा असल्यासारखं सगळी जबाबदारी घेतल्या त्याने. पण कुठं कुठं तर त्याला पण आशा होती माझा निकालाची, ह्या दिवस बघण्याची. ज्या दिवशी मी आईला म्हटलं की बाबा नाही आता मी काय ह्या घरातला ऐकून नाही राहायचं, मी खायच्या कामाचा आहे, खायला कार भुईला भार आहे म्हटलं. त्यावेळी माझी आई मला एकच वाक्य बोलली, त्या वाक्यामुळे मी परत आणि उठून बसलो. आई म्हटली अजूनही माझा हातपाय चालते, तू बसून का म्हटली, तू घरात आहेस एवढंच बास आहे म्हटली, निकाल काय सोड म्हटली, तू घरात आहेस एवढंच बास आहे, आणि आत्ता हारायचं नाही म्हटलं, अजून काय तुझं वय गेलं नाही का काय नाही. त्यामुळे मला घरातनंच मोटिवेशन जास्त मिळालं.
एवढं जर माझी ही कंडिशन असून सुद्धा जर माझी घरची एवढे जर मला हे करत असतील तर मी का खचायचं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी लगेच मग स्वतःला जरासं ह्या गोष्टींपासून डायव्हर्ट करायचं होतं. मग बाळूमामांच्या बकऱ्यात गेलो. बाळूमामांच्या बकऱ्यात मी नुसतं आठवड्यासाठी म्हणून गेलतो, पण आठवडा करता करता माझे दोन महिने त्या बकऱ्यात गेले. त्या क्षणी मला तळावरचे भरपूर अनुभव आले की बाबा आपल्यापेक्षा किती तर वाईट दुःख माणसासने असतात आणि ते तिथं असते. आपलं दुःख तर ते चिमूटभर आहे, कुठलं तर काहीच नाही. अपेक्षा आहे म्हणून फक्त आपण दुःखी आहे. आज ना उद्या हे फिटणार. तिथं दुसरी शक्ती म्हणजे ती मामांची मला एक परिचिती आल्या झालं, तिथनं पुढं मी मोटिवेट झालो जास्त. परत हाय त्या ताकदीनं परत उभा राहिलो. सांगायचा विषय असा की पाक मी म्हणजे आतनं पाक खचलो पण होतो, सगळं सपल्याला झालं, कॉन्फिडन्स लेवल लो, शरीरानंतर पाकच साथ सोडली होती माझ्या. पाठीत बाद, गुडघ्यात बाद, टाचत बाद, अक्षरशः बेल्ट लावून ग्राउंडवर जायचं, कमरेचा बेल्ट काढायचं, व्यायाम करायचं, परत बेल्ट लावायचं. एवढी कंडिशन माझी बेकार. कुठलीही कंडिशन असू दे, फक्त ग्राउंड सोडलं नाही. आजारी असू दे, काय असू दे, डीकेचं वरचीवर लक्ष. एक दोन दिवस जरी नाही आलो तरी याचा फोन यायचा, अरे कुठं आहेस, ग्राउंडला गॅप का, ह्याची चौकशी असायची. भले आमचं यांचं बोलणं कमी, पण ह्याला नसलं की तुम्ही यांच्यापैकी कोणी नसू दे, त्याच्या लक्षात राहतंय की तुम्हाला त्याचा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन येणारच का नाही म्हणून. अशा माणसांचं आम्हाला मार्गदर्शन मिळा-, मिळालं. त्यामुळं परत माझं ग्राउंड सुद्धा उठलं आणि माझं ग्राउंड माझ्या अपेक्षेपेक्षा सुद्धा चांगलं उठलं यावर्षी. एक्केचाळीस माझा मागच्या वर्षीचा ग्राउंडचा रेकॉर्ड होता, यावर्षी त्रेचाळीस दिलो. एवढंच की आपण जेवढं कॉन्फिडन्सनी राहील तेवढ्यावर आहे. मी ह्या वर्षी सगळी माझी मेंटॅलिटी बदलली, ज्या जुन्या चुका होत्या त्या एका वर्षात सुधारल्या. महत्वाचं काय, फक्त आता काय करायचं एवढं डोक्यात ठेवायचं. मागल्या एवढं मला बेटर द्यायचं ह्याच गोष्टीने मी मैदानात उतरलेलो आणि ती गोष्ट मला कामाला आली. पेपरला जाताना सुद्धा त्यावेळी सगळं, आता मी सोशल मीडिया कोणाकोणाला माहीत असेल, पण मी सोशल मीडियाला ॲक्टिव्ह पहिल्यापासूनच होतो. अजून कोण ठोकत्यात काय जर माझ्या नावाने. मग सात महिने मी ते पण बंद केलं, एका जाग्यावर फुल स्टॉप लावला. पण कसा विषय आहे की आपल्याला जर काहीतरी मिळवायचं असलं की त्या गोष्टीचा त्याग पण केला पाहिजे. काही गोष्टींचा त्यागाशिवाय काय नाही. तुम्ही जर क्षणिक सुखासहित सगळं पाहिजे म्हटलं असाल तर ते भेटणार नाही, एवढी गोष्ट खरी आहे. क्षणिक सुखाच्या मागं लागला असला की ती क्षणापुरतं राहणार, तुमचं फ्युचर अंधारात आणणार. काही जुन्या चुका होत्या त्या आम्ही त्या केल्या, त्या दुरुस्त केल्या यावर्षी. पेपरला सुद्धा यावर्षी बिन कॉन्फिडन्स, म्हणजे असं कॉन्फिडन्स ठेवला की बाबा आपल्याला बेटर द्यायचा आहे, निकाल लांबचा विषय, आपल्याला माझ्याकडनं काय चूक होता कामा नये. त्यावेळी मी पेपर झाले झाले फुल आनंदातच होतो, आल्यापासून आनंदातच आहे ना. पेपर चेक केलो, मागल्या वर्षी चेक काय केलो की झाले झाले पेपर तिथे चेक केलो, मस्तपैकी मित्रांनी जेवण बिवण केलं ते सगळं तिथंच, त्यांचा मूड ऑफ. आमच्यासाठी खास जेवण केलं ते पण खायला मिळालं, ते नाही ते नाही, घरचं पण नाही, सगळ्यांना टेन्शनमध्ये आम्ही आणलं आमच्या निकालापायी.
ज्याच्या त्याच्या पुढं तोंड तोंड असं घेऊन गेलं की समोरच्याचं तोंड सुद्धा असंच होणार आहे. आपली तोंड बघून दुसऱ्याला प्रसन्न तर वाटलं पाहिजे, ही तोंड बघून दुसरी सुद्धा नाराज. ह्या वर्षी तसं नाही केलं, जे आहे ते आहे. चेक केलो नाहीत नाही, ज्यावेळी दुसरे आन्सर केले त्याच वेळी चेक केला पेपर.
चेक करणार
त्यावेळी माझा पेपर होता पंच्याऐंशी झालता, काय पंच्याऐंशी पेपर. मी ह्यावेळी माझं चेक करायसाठी सुद्धा आमचं विनूभाऊ माझा दोस्त, त्याला पाठवलेलं, बाबा मला सांगू नको, फक्त चेक करून ठेव, प्लस मायनस फक्त बघून ठेव, मला पण सांगू नको, कारण मला कोणासंग खोटं बोलायला जमत नाही, खोटं बोलताना मी गावची.
तो
<laughs> त्या बिचाऱ्याच्या डोळ्यात त्याचा निकाल लागून सुद्धा आमच्यासाठी पाणी भरलं होतं. जेवढ्या जेवढ्यांच्या बाबा माझा निकाल लागून सुद्धा म्हणजे नव्हता त्यावेळी, त्यावेळी सुद्धा मी मुलांच्या ह्याच्यात माझ्याकडून फेटाबिटा घेऊन जाऊन त्यांच्या त्या सुखात सामील झालो. का तर ह्यो दिवस बघायसाठी त्यांनी घासल्या. आज ना उद्या आपल्याला सुद्धा ह्यो दिवस बघायचा आहे. मला माझ्या सुखात सगळी पाहिजे, हे दिवस बघायसाठी, कारण हे दाखवायसाठी मी आज सगळं घासल्या. त्यामुळे ह्या दिवसासाठी मी म्हणून म्हटलं की तुम्हाला माझ्याकडे बघून कसं वाटते, पहिला मी ह्यासाठीच तेवढं बोललो. कारण हे दिवस सुद्धा तुम्हाला बघायचा असला फक्त सेल्फ कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स लेवल आपली चांगली पाहिजे. निकाल सोडा, पण आत्ता जे करायचं ते, नाहीतर अमोल माने इथंच काहीतरी काही धंदा करा, कारण लावला तर निकाल नेऊन ज्ञानोदयमधूनच लावणार. हे शब्द माझा त्यासनी पण होता, सरांना सुद्धा मी बोललो होतो, लावला तर निकाल तुमच्यापाशी लावणार, नाहीतर तुम्ही आहेसच, मला इथनं पुढे सुद्धा मार्ग तुम्हीच दाखवायचा. कारण ह्या व्यक्तीनं आमच्यासाठी काय केलंय आम्हाला माहीत आहे. कुठल्याही ह्याची अपेक्षा न ठेवता आमच्यासाठी आता परीक्षेच्या काळात तुमच्यातलं माहीत आहे, पेपरसाठी सकाळी सहाला लेक्चर चालू होतं, एका एका दिवसात दोन दोन विषय संपवलं. परीक्षा आल्यावर आमच्यापेक्षा काळजी ह्याच नाही, आम्ही ह्याच नाही म्हणायचो सर तासभर तुम्ही रेस्ट घ्या, जेव्हा जावा बसा जावा, यार तुम्हाला काय आहे का नाही म्हणायची. परीक्षा आल्यानंतर तुम्हाला कुठलं, आम्हाला कुठली रेस्ट द्यायला सर, तुला कशी झोप सुचायला लागली, तुला कुठे रेस्ट सुचायला लागली. अहो म्हटलं आमच्यासाठी नाही तुमच्यासाठी. आणि हे सर विशाल सरांसारखे आणि दीपक सरांसारखे गुरु मला जे भेटल्या हे माझं भाग्य आहे. वेळोवेळी आपल्यातल्या मित्रांनी काही जणांनी मला म्हणजे लहान असू दे मोठा असू दे, मला एखाद्याने चूक सांगितली तर मी ती चूक दुरुस्त करायचो, ना की लहान आहे म्हणून कधी त्याला बाबा म्हटलं तू मला काय शिकवतोस असं कधी कुणाला बोललो नाही. कारण कुणाकडे काही ना काही स्किल असते ते आपल्याला सांगते, म्हणजे तो सुद्धा माझ्यासाठी गुरु आहे. त्यांचं सुद्धा ज्यांनी ज्यांनी माझ्या हितासाठी मला जे काही सूचना दिल्या त्यांचं सुद्धा मी आज तिथं आभार मानायचे आहेत मला. आणि निकाल लागला म्हणून काय आता थांबणार पण नाही, कारण मला एक पहिल्यापासूनची खोड आहे.
रील बनवणार आहे.
रील तर बनवणारच सोडा, रील बनवणार खरं.
त्या रीलसाठी मी चार वेळा मारला असेल त्याला.
रीलसाठीचा एक व्हिडिओ मला वाटते ग्राउंडवरती एक व्हिडिओ मी टाकला पण होता, आता आहे तो की मी फोटो इकडे ग्राउंड चालू होतं, तर त्या दिवशीची चूक सांगतो बरं का, म्हणजे काय झालं
आम आमच्यावर कोण तर हॅरेसमेंटची केस घाला.
काय, इकडे फिजिकल चालू होतं आणि मी तिकडे व्हिडिओ मारण्यात फोटो मारण्यात व्यस्त, ह्या दोघांचं लक्ष तिकडे. आणि त्याच पायी माझा गोळा एवढासा कमी पडला होता, एवढासा लय पडला नव्हता, चॉकपीट पण उडलं होतं बरं का, काय चॉकपीट पण उडलं होतं, तर यांना पाहिजे होतं पुढे एवढा, तेवढ्यासाठी फक्त बोटभर कमी पडल्यावर दोन्हीकडं दोन तीन काट्या पडल्या माझ्या पाठीवर. व्हिडिओ करणाऱ्यानं व्हिडिओ सुद्धा खाली घेतला, बघणाऱ्यांचं सुद्धा. पण ती किक त्याच वेळी परत आणि एक दहा मिनिटात माझं मीच जाऊन गोळा घेतला आणि परत टाकलो, एवढं पुढे टाकलो. म्हणजे महत्वाचं काय सांगू, डायव्हर्ट झालो, ती चूक झाली ना माझी, ती चूक खरं मी परत केली नाही. ग्राउंडवर गेलं, आज टेस्ट आहे तर टेस्टच्या दृष्टीनं डोक्यात माझं शेड्यूल असायचं, आज बाबा सोळाशे येणार आहे, परत कुणाला नादाला लागत नव्हतं, कोण मागं असला तर त्याला सांगत पण होतो मी. आजपर्यंत मला एक घाण सवय आहे की कोण कमी वेळ काय दिसला, चूक दिसली की मला सांगायचं सवय. मला ह्याच्याबद्दल हिने कितीतरी वेळा कावल्यात, जरा स्वतःकडे लक्ष दे जा, लय समाजसेवा बंद कर, सारखं सारखं सांगत बसतो ना मी. तिथं मागचं जे आहे ते तिथंच ठेवायचं आणि फुल एनर्जीनं परत यायचं. त्यामुळं कुठेतरी आप्पा हलसिद्धनाथांची कृपा, बाळूमामांची कृपा आणि तुम्हा सर्वांची आणि आमच्या या गुरुवर्यांच्या आशीर्वादानं आज आपलं नाव मुंबई पोलीसला लागलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचं परत एकदा माझ्याकडून आभार आहे.